आपलं स्वागत आहे. आपण की ज्यांनी गेले 10 वर्ष मराठी इंडस्ट्रीबरोबर पडद्यापाठीमागे संगीताला, डान्स कोरिओग्राफीला स्वतःचं काहीतरी वेगळं व्यक्तिमत्व निर्माण केलेलं आहे. त्यांनीच मूळचे विदर्भ भागातले पण कोल्हापूरविषयी असणारी ओढ आणि कोल्हापूरसाठी काहीतरी नवीन आणि कोल्हापूरच्यासाठी आणि कोल्हापूरच्या मातीत राहून नवीन कोल्हापूरच्या अंबाबाईसाठी अतिशय सुंदर पद्धतीने जे गाणं केलेलं आहे, त्या गाण्यासंदर्भात आपण निर्माते, दिग्दर्शक आणि स्वतः कोरिओग्राफर त्यांच्याशी भेटतो. नमस्कार. आपण जे अंबाबाईचं जे गाणं केलेलं आहे त्या संदर्भात e city न्यूजला सांगा थोडंसं.
तर नमस्कार, मी विकी वाघ, या गाण्याचा म्युझिक कंपोजर, डिरेक्टर. आमचं आता नवीन एक गाणं रिलीज झालं आहे, अंबाबाई. एक त्या गाण्यातनं आम्ही एक सामाजिक मेसेज द्यायचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला गाणं बघितलंच नक्की कळेल ते. आणि कोल्हापूरवरती माझं नितांत प्रेम असल्यामुळे मला वाटलं की गाणं इथलं इथे या मातीत इथल्या कलाकारांसोबत शूट व्हावं. त्यामुळे ह्या गाण्याचा आमचा प्रोजेक्ट कंप्लीट झालेला आहे. गाणं यूट्यूबवरती आउट झालं आहे विकी वाघ म्युझिक या चॅनलवरती. तो कृपया सगळ्यांनी बघा आणि सगळ्यांच्या कमेंटसाठी आम्ही वाट बघतो. तर प्लीज गाणं बघा, तुम्हाला जे वाटेल त्या कमेंट नक्की आम्हाला कळवा. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार, मी नेहा पोसरेकर. तर विकी वाघ यांचं अंबाबाई हे गाणं नुकतंच रिलीज झालेलं आहे आणि मी त्याच्यामध्ये जोगतिणीचा रोल केलेला आहे. पहिल्यांदाच मी गाण्यामध्ये असं नृत्य केलेलं आहे आणि मला कोल्हापूरकरांकडनं चांगलाच प्रतिसाद मिळेल याची अपेक्षा आहे. खरं सांगायचं झालं तर या गाण्यामध्ये सगळे कलाकार हे कोल्हापूरचेच आहेत. सो ह्या गाण्याला चांगला प्रतिसाद द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.